मित्रांनो, आज सकाळचे साडेआठ वाजलेत. या महिन्यातला हा पहिला श्रावणी सोमवार. राम राम मंडळी, आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज चाललोय जोगलटेंभी या गावालगतच्या संगमावर महादेवाच्या दर्शनाला. जाता जाता आमच्या गावाजवळ धोत्र्याची फुलं घेऊन टाकली महादेवाला व्हायला. पाऊस पडल्यामुळे आजूबाजूचा परिसर हिरवागार झाला. आता आपण लागलोय जोगली रस्त्याला. जोगलीचा रस्ता एवढा मोठा नाहीये पण बरा आहे. मी तुमच्याशी बोलता बोलता आलो ना संगमाच्या रस्त्याला. संगमाच्या रस्त्याला टर्न मारल्या मारल्या कुत्रा आडवा आलं. त्याला मी म्हणलो, अरे बाबा होय बाजूला, इथल्या तीर्थक्षेत्राचा रस्ता एकदम टनाटन व्हायला पाहिजे. पोहोचलो ना मित्रांनो संगमावर. संगमावर पोहोचल्या पोहोचल्या म्हणलं चला आता नदीचं पाणी घेऊन येऊ. अरे बापरे, पाहत होतो काय, इथं तर लोकांची मोकार गर्दी. आता काय खरं नाही, आता काय आपलं लवकर दर्शन नाही व्हायचं. मांजर मस्तपैकी मिटकी मारून दूध पित होती. लगातार दोन तीन दिवस पाऊस झाल्यामुळं नदीला तर पाणी मोकार वाढलं. मला तर पाण्याकडे पाहिल्यावर चक्कर यायला लागले. संगमावरचा आजूबाजूचा परिसर एकच नंबर. मित्रांनो, तुम्ही जर कधी फिरायला आले तर नक्की या इथं. जबरदस्त निसर्गरम्य वातावरण आहे इथं. चला दादांनो, आपण महादेवाच्या दर्शनाला जाऊ. मंदिराजवळच्या पायऱ्या चढून पहिलं मी नंदी महाराजांचं दर्शन घेतलं बरं का भावानो. नंतर मी मारुतीरायाचं दर्शन घेतलं. मारुतीरायाचं दर्शन घेतल्यावर मंदिराच्या आजूबाजूची फुटेज घेऊन टाकली. चला भावानो, आता मंदिराच्या आतमध्ये. हर हर महादेव, शिवशंभो, ओम नम शिवाय. मंदिरात आतमध्ये जाताना गर्दीच होती. मी आपलं महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकलं, पूजा केली, दर्शन घेतलं, बाहेर आलो. इथंच या मंदिराच्या बाजूला हे एक मंदिर, श्री संत सेवादास महाराज. इथं मी सेवादास महाराजांचं दर्शन घेतलं. अरे बापरे, इकडे तर मंदिराजवळ गर्दी अजून वाढली. इथं हा दिसतोय ना हवन कुंड आहे. आता आम्ही निघालो घराच्या दिशेने. इकडे हा दिसतोय ना हा लग्नासाठी बनवलेला हॉल, लोकांना बसण्यासाठी बाकड्याची सुविधा, असं हे जबरदस्त महादेवाचं मंदिर. आता आम्ही संगमावून निघालो, लागलो नायगावच्या रस्त्याला. व्हिडिओ कसा काय वाटला मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.